नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे कुठे नारळीकर आणि कुठे मी पामर. मित्र हो, मी राजकीय घडामोडींचा वार्ताहर होतो, त्यामुळे नारळीकरांचा, खगोलशास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांचा माझा संबंध येण्याची काही शक्यता नव्हती, तसा काही प्रसंग नव्हता. पण मला त्यांना बघायचं होतं. ज्येष्ठ पत्रकार श्रीरा टिकेकर हे त्यांची मुलाखत घ्यायला जाणार होते. त्यांच्याबरोबर मी टी I F आरमध्ये, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चमध्ये गेलो. मी केवळ ऐकण्याचं काम करत होतो. नारळीकरांनी स्वतःहून मुलाखत संपत आली असताना माझी ओळख करून घेतली आणि माझ्याशी ते पाच मिनिटं बोलले. मला ते म्हणाले की कुलकर्णी, तुमची बोलण्याची पद्धत गणितीय आणि वैज्ञानिकाची आहे. तुम्ही विज्ञान कथा का लिहित नाही? तुम्ही लेखक आहात ना, तुम्ही विज्ञान कथा सुद्धा लिहा. मग मी त्यांना जे काही मला उत्तर सुचलं ते दिलं. तिथे आमची भेट थांबली. ही माझी पहिली भेट. दुसरी भेट कधी झाली? लोकसभेमध्ये सावरकरांचं तैलचित्र लावण्याचा प्रसंग होता. काँग्रेसचा विरोध होता. राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम होते. ते त्यांच्या हस्ते तैलचित्र लावलं जाणार होतं, पण ते जातील की नाही हा प्रश्न होता, कारण थोडासा सामाजिक दबाव त्यांनी जाऊ नये म्हणून होता. मला काय वाटलं कोणास ठाऊक, माझे आणि नारळीकरांचे मी त्यांना फोन करावा असे संबंध नव्हते. पण बातमीदार हे नारदाशी सगोत्र असतात, त्याच्या वंशाचे असतात, त्यामुळे त्यांना एक प्रचंड आत्मविश्वास असतो की आपण कुणालाही फोन करू शकू शकतो. त्या आत्मविश्वासानं मी नारळीकरांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही माझ्याशी सहमत व्हाल की स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे धुरीण होऊन गेले राष्ट्रीय पातळीवरचे, त्यात विज्ञानाधिष्ठित समाजरचना व्हायला पाहिजे असा आग्रह धरणारा सावरकर हा एकमेव राजकीय नेता आहे. त्यामुळे त्याचं तैलचित्र राष्ट्रपतींच्या हस्ते संसदेमध्ये लागलं तर ते योग्यच होईल, असं वैज्ञानिकांच्या वतीनं तुम्ही त्यांना सांगू शकाल का?
नारळीकर मला असं म्हणाले, कुलकर्णी तुम्ही म्हणता त्यात तथ्य आहे, पण मी सायंटिस्ट आहेत, आमचे प्रोटोकॉल ठरलेले असतात, मी पंतप्रधानांना किंवा राष्ट्रपतींना डायरेक्ट फोन करू शकत नाही, आमचे हे प्रोटोकॉल अतिशय स्ट्रिक्टली पाळले जातात, तडजोड नसते, तरी पण तुम्ही म्हणता मी काय करायचं ते पाहतो. मी म्हटलं माझा तुमच्यावर विश्वास आहे, मी माझं काम केलं, तुम्ही तुमचं काम कराल असं मला अशी मला आशा आहे. हा माझा दुसरा प्रसंग. तिसरा प्रसंग हा अधिक श्रवणीय आहे. मी एकोणीसशे साठ पासून जी पत्रकारिता करीत आलो ती काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात अठराशे पंच्याऐंशी मध्ये हिंदी राष्ट्राचा संकल्प सोडून जे हिंदी झाले जवळजवळ सगळेच, त्यांना हिंदू करायचं या एकमेव उद्देशानं मी पत्रकारिता करीत आलो आहे. मी हिंदुत्वावर जसं लिहिलं मराठीत आणि इंग्रजीमध्ये, तशी मी व्याख्यानं पण दिली, खूप दिली. ही व्याख्यानं ज्यांना आवडायची त्यामध्ये पुण्याचे आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीमान अनंत दामोदर आठवले किंवा तथा वरदानंद भारती यांनी पुढे जिवंत समाधी घेतली. ते धर्म, तत्वज्ञान, ज्ञानेश्वरी इत्यादी विषयांवरचे ज्यांना अथॉरिटी म्हणता येईल इतके मोठे विद्वान होते. आणि व्यवहारामध्ये अप्लाइड आर्ट ज्याला म्हणतात, व्यवहारामध्ये धर्माचं उपयोजन कसं करावं याविषयी ते जे समुपदेशन करत ते अतिशय मार्गदर्शक होतं. त्यांना माझी भाषणं अतिशय आवडायची. त्यांनी माझी नांदेड, पंढरपूर, पुणे आणि मुंबईत कितीतरी व्याख्यानं आपल्या अनुयायांसमोर ठेवलेत. असंच एक व्याख्यान मुंबईत राजा शिवाजी विद्यालयात त्यांनी ठेवलं होतं. ते स्वतः प्रेक्षकांच्या रांगेत, पहिल्या रांगेत बसले होते आणि मला म्हणाले, आज माझ्या आसनावर बसून तुम्ही व्याख्यान द्या हिंदुत्वावर. मी म्हटलं, मी माझी योग्यता ओळखतो, मी उभं राहून व्याख्यान देईन, तुमच्या आसनावर मी कदापि बसणार नाही. आणि मी अडीच तास हिंदुत्वाची कल्पना, हिंदू राष्ट्राची कल्पना ही जगन्मान्य ज्या राष्ट्राच्या संकल्पना आहेत, संयुक्त राष्ट्रसंघानं मान्य केलेली जी संकल्पना आहे त्याला धरून कशी आहे आणि हिंदू राष्ट्राची कल्पना ही न्याय, निसर्गा निसर्ग निसर्गाधिष्ठित ही कशी आहे हे मी व्यवस्थित समजावून सांगितलं. प्रचलित राजकारणाचे अनेक संदर्भ दिले आणि अडीच तासानंतर मी खाली उतरलो. वरदानंद भारतींशी मी बोलत होतो, तेवढ्यात समोरून एक पांढरं शुभ्र नऊवारी लुगडं नेसलेली आणि चेहऱ्यावर तेज असलेली अशी, ज्याला विभूती म्हणता येईल अशी एक बाई अशी एक महिला चालत आली, माझ्यासमोर थांबली, मला वाकून नमस्कार करायला लागली. मी करू दिला नाही, मी उठलो आणि मी त्यांना नमस्कार केला. म्हटलं बोला काय काम आहे? त्या म्हणाल्या अतिशय सुंदर, अतिशय प्रेरक आणि थोरा मोठ्यांनी ऐकावं इतकं चांगलं भाषण तुम्ही केलं. हिंदुत्वावर असं कोणीच बोलत नाही हो. राणा भीमदेवी थाटाची भाषणं करतात, पण तुम्ही राज्यशास्त्राच्या विद्वानांसमोर भाषण करावं असं केलं. तुम्ही माझ्या घरी याल का? तुम्ही माझ्या जावई बापूंना हे सगळं नीट समजावून सांगा, कारण ते जगात फिरत असतात. ते तुम्हाला त्यांना आणि तुमचा संवाद झाला पाहिजे. मी म्हटलं कोण तुमचे जावई बापू? त्या म्हणाल्या जयंत नारळीकर. मी म्हटलं हो काय बोलता, मला लाजवता का तुम्ही? माझी तेवढी योग्यता नाही, असं औद्धत्य मी करणार नाही. ते गणिती आहेत आणि आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गणिती खगोलशास्त्रज्ञ आहेत. त्यांनी एकदा सावरकर वाचला ना त्यांना हिंदू राष्ट्र म्हणजे काय पूर्ण कल्पना येईल आणि ते प्रचारक होतील हिंदू राष्ट्राचे. मी नाही येणार तुमच्याकडे. आणि तो विषय तिथेच संपला. माझं भाग्य, कालच्या व्हिडिओत मी म्हटलं त्यामुळे माझ्या पूर्वजांची पुण्याई, माझं भाग्य, त्यामुळे नारळीकरांसारख्या ज्या मोठ्या शुचिनाम श्रीमताम गे या श्रेणीत मोडणाऱ्या व्यक्ती होऊन गेल्या, त्यांचे माझ्यापुरतेच नाही माझ्या कुटुंबियांपुरते सुद्धा संबंध विस्तारले. तो एक किस्सा सांगतो. अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांनी राजस्थानच्या वाळवंटात मला वाटतं अणु चाचण्या केल्या, ते निमित्त त्याला पुण्यामध्ये आयुकामध्ये नारळीकर होते. त्यांच्या मनात आलं की आपणही पूर्वी असं केलंय असं लोक बोलतात भाषणामध्ये, खरोखर तसं काही आहे का? मग त्यांनी सु सुपरनोवा असा एक क्रॅप सुपरनोवा असा एक प्रकल्प हाती घेतला की प्राचीन भारतीय वाङ्मयात असे काही उल्लेख आढळतात का? कारण पाश्चात्य वाङ्मयात इसवी सन दहाशे चौपन्नला आकाशात ताऱ्याचा स्फोट झाला, एका ताऱ्याचा मोठा स्फोट झाला असे उल्लेख मिळतात, तसे आपल्याकडे आहेत का? मग त्यांनी पुणे विद्यापीठाशी संपर्क साधला आणि माझा मुलगा त्याला पुणे विद्यापीठात अध्यापन करत होता. त्यांनी पाणिनी घेऊन पी एच डी केलं होतं आणि संस्कृत वांग याच्यामध्ये क्षेत्रामध्ये व्याकरणकार म्हणून त्याला ख्याती मिळाली होती देशाबाहेर सुद्धा. सध्या तो I I टीमध्ये प्रोफेसर आहे. नारळीकरांनी त्याच्याशी संपर्क साधला, आपल्या प्रकल्पात त्याला सामावून घेतला संशोधन सहाय्यक म्हणून. दोघांनी मिळून भारतात अनेक ठिकाणी प्रवास केला. जुनी हस्तलिखित चाळली आणि त्यांना असा एक प्रयोग, असा एक स्फोट ताऱ्याचा इसवी सन दहाशे चौपन्न मध्ये झालेला आहे असे उल्लेख भारताच्या प्राचीन वाङ्मयात आढळतात असं लक्षात आलं. मग नारळीकरांनी त्याच्यावर लेख लिहिला आणि त्यात त्यांनी माझ्या मुलाचा उल्लेख केला संशोधन सहाय्यक म्हणून. नारळीकर त्यावेळेला माझ्या मुलाला लक्षात आलं की ते केवळ शास्त्रज्ञ नाही, ते केवळ आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गणितीय विद्वान नाहीत, तर ते अतिशय साध्या राहणीचे आणि आदर्श ज्याला म्हणता येईल की माणूस कसा असावा, तो कितीही विकसित झाला तरी झाडांनी फळाफुलांनी फुललेलं झाड हे किती नम्र असतं, तशी मोठी माणसं किती नम्र असतात याचा साक्षात्कार माझ्या मुलाला झाला. मी आणि माझी माझा मुलगा, आमचे कुटुंबीय यांना नारळीकरांसारख्या मोठ्या माणसाच्या सहवासात काही काळ राहता आलं, त्यांचा संवाद, त्यांचे शब्द आमच्या कानावर पडले, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.